मुंबईमध्ये घडलेल्या होर्डिंग्ज घटनेने मोठे नुकसान झाले. तीच घटना amravati शहरात घडू नये याकरिता शहरातील अवैध होर्डिंग्सवर कारवाई करा. यासोबतच अवकाळी पावसाने मेळघाटासह काही गावात नागरिकांचा मृत्यू झालाय, अशा नागरिकांच्या कुटुंबाला दहा लक्ष रुपये मदत द्या, अशा मागणीचे निवेदन युवा स्वाभिमान पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी उपजिल्हाधिकारी अनिल भटकर यांच्याकडे सादर केले.
स्वाभिमान पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी amravati जिल्ह्यातील वेगवेगळ्या विषयावर उपजिल्हाधिकारी अनिल भटकर यांना निवेदन सादर केले आहे. amravati शहरात सुरू असलेला पब amravati जिल्ह्यातून हद्दपार करण्यात यावा, शहरात चैतन्य कॉलनीत सुरू असलेल्या देशी दारूचे दुकान बंद करण्यात यावे, यासोबतच मुंबईमध्ये होर्डिंग्सची दुर्दैवी घटना घडली, अशीच घटना amravati शहरात पुनरावृत्ती होऊ नये याकरिता शहरातील अवैध होर्डिंग्सवर कारवाई करण्यात यावी. नुकत्याच झालेल्या अवकाळी पावसाने अनेक घराचे नुकसान झाले तर संतोष रामलाल बेठे यांचा वीज पडून मृत्यू झाला. अशा मृतकाच्या नातेवाईकांना तातडीने दहा लक्ष मदत देण्यात यावी अशी मागणीचे निवेदन सादर करण्यात आले आहे.
जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदन देण्यात आलेलं आहे. मुंबईला जे होर्डिंग पडलं त्यामुळे चौदा निष्पाप लोकांचा बळी गेला. त्या अनुषंगाने amravati शहरामध्ये सुद्धा अवैध होर्डिंग आणि तिसऱ्या माळ्यावर, दुसऱ्या माळ्यावर लांबलेले होर्डिंग आहे, लंबकलेले आहेत, ते कधीही रस्त्यावर पडू शकतात. त्या अनुषंगाने युवा स्वाभिमान पार्टीतर्फे आम्ही असं निवेदन दिलं जिल्हाधिकारी साहेबांना.
निवेदन सादर करताना युवा स्वाभिमान जिल्हा अध्यक्ष अजय देशमुख, महिला जिल्हा अध्यक्ष ज्योती सैरिसे, निलेश भेंडे आदी पदाधिकारी उपस्थित होते.